Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण आपल्या केसांच्या सर्व समस्या ज्या आहेत ते कायमच्या घालवण्यासाठी आपल्या केसांसाठी मेहंदी जी आपण केसांना लावतो ती कशी भिजवायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप छान आणि खूप पॉवरफुल असं हे मेहंदीचं जे भिजवायचं मी तुम्हाला पद्धत सांगणार आहे ती आहे. तर तुम्हाला देखील केसांच्या कोणत्याही समस्या असू देत, नक्की एकदा अशा पद्धतीनं मेहंदी जी आहे ती केसांना नक्की लावून पहा. तर यातील पहिली जी गोष्ट म्हणजे मी इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे. तर तुम्हाला माहीतच असेल, लोखंडाच्या कढईत आयरन म्हणजेच लोह जे आहे ते खूप जास्त प्रमाणात असतं आणि आपल्या केसांना जर लोहाचीच कमी असेल तर आपले केस गळती खूप जास्त प्रमाणात वाढते. त्यामुळे आपल्या केसांसाठी लोह खूप जास्त उपयोगी आहे. तर तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही इथे लोखंडाची कढई यूज करा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोण तुमच्याकडे कोणतं भांडं अवेलेबल आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. तर बघा, तर त्यामध्ये मी एक अर्धा लिटर पाणी घातलेलं असेल अंदाजे. तर आता मी त्याच्यामध्ये पहिल्यांदा जी गोष्ट ॲड केलेली आहे ती आहे मेथी. तर मेथीचे केसांसाठी किती जास्त फायदे आहेत ते तुम्हाला माहीतच असेल. तर बघा, मेथीमुळे काय होतं, केस गळती पूर्णपणे कमी होते. तसेच आपल्या केसांना जो कोरडेपणा आलेला असतो तो देखील मेथीमुळे कमी होतो. तर दुसरी जी गोष्ट आपण यात वापरलेली आहे ती म्हणजे लवंग. तर लवंग केसांसाठी काय करते, तर केस गळती तर लवंग कमी करतेच, त्याचप्रमाणे रक्ताभिसरण देखील आपल्या टाळूचं सुधारते. म्हणजेच आपल्या टाळूवरती ब्लड सर्क्युलेशन जे असतं ते खूप छान होतं लवंगामुळे. तसेच बघा, आता थंडीचे दिवस आहेत आणि लवंग जे आहे ते खूप उष्ण असते, तर बऱ्याच जणांना सर्दीचा खूप त्रास होतो मेहंदी लावल्यामुळे. तर लवंगामुळे तो त्रास जो आहे तो तुम्हाला होणार नाही, त्यासाठी इथं आपण लवंग वापरलेले आहे. आणि तिसऱ्यांदा मी यात ज्या जी गोष्ट घातलेली आहे ती म्हणजेच आपली चहा पावडर घातलेली आहे. तर याचं प्रमाण मी तिन्ही गोष्टींचे तीन तीन चमचे एवढे घेतलेलं आहे. तर चहा पावडर काय करणार आहे, नैसर्गिक कंडिशनिंग कंडिशनिंगचं काम आपल्या केसांसाठी करणार आहे. तसेच बघा, चहा पावडरच्या टॅनिंगमुळे केसांना एक नैसर्गिक चमक मिळणार आहे. तसेच अँटीऑक्सिडंट्स जे आहेत ते केसांची मुळे जे आहेत ते मजबूत करणार आहे आणि हळूहळू केसांचा कलर जो आहे, आपले केस जे व्हाईट झालेले असतात, पांढरे झालेले असतात, ते काळे करण्याचं काम देखील इथं चहा पावडर करणार आहे. तर या पाण्यात मी या ज्या गोष्टी घातलेल्या आहेत तर ते दहा मिनटं आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. दहा मिनटानंतर हे थंड होण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे.
तर बघा, हे थंड झाल्यानंतर मी एका भांड्यात हे पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. किती छान त्या पाण्याला कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. त्या मेथीदाण्याचे आणि लवंगाचे तसेच चहा पावडरचं पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेलं आहे. त्यानंतर परत मी इथं लोखंडाची जी कढई होती ती धुवून घेतलेली आहे. तर नक्की तुम्हाला मिळाली तर लोखंडाचीच कढई यूज करा, नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असेल ते भांडे यूज करू शकता. तर आता मी जे हिनाचे पाकिट आणलेले होते, मी ही हिनाचे मेहंदी इथं यूज केलेले आहे. तुम्हाला कोणती सूट होते किंवा तुम्ही कोणती यूज करता तर ती तुम्ही यूज करू शकता. मी इथं मला छोटे पॅकेट भेटलेले आहेत, मोठे पॅकेट भेटलेले नाहीत, त्यामुळे मी इथं छोटे छोटे चार ते पाच पॅकेट इथं घेतलेले आहेत. खूप छान आणि खूप प्रभावशाली असं हे मेहंदी आपण भिजवणार आहोत. याच्या वापराने तुमच्या केसांचे सर्व समस्या जे आहेत ते शंभर टक्के निघून जाणार आहेत. तर तुम्ही देखील केसांना मेहंदी वापरत असाल, यूज करत असाल तर नक्की एकदा अशा पद्धतीनं मेहंदी भिजवून पहा. तुम्हाला नक्की याचा फरक जो आहे तो शंभर टक्के जाणवणार आहे. तर अशा पद्धतीनं मी इथं चार ते पाच पाकिट जे आहेत ते हिना मेहंदीचे घेतलेले आहेत. आणि आपले असेच छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा, इथं मी मेहंदी जी आहे ते काढून घेतलेली आहे. आता त्यात मी पुढची खूप पॉवरफुल आणि खूप जास्त फायदा देणारी गोष्ट ॲड करणार आहे. ती म्हणजे बघा, मी आमला, रिठा आणि शिकाकाई या तिन्हीचं मिश्रण असलेली पावडर जी आहे ती मी ऑनलाईन मागवलेली आहे. तुम्ही आयुर्वेदिक दुकानातून देखील घेऊ शकता, नसेल तर ऑनलाईन देखील तुम्हाला भेटून जाईल. तर इथं मी तीन ते चार चमचा ही आवळा, रिठा आणि शिकाकाईची पावडर जी आहे ती मिक्स करणार आहे. तर या मिश या जे पावडर आहे ह्या पावडरमध्ये जे गुणधर्म आहेत त्यांनी सगळे म्हणजे सगळे प्रॉब्लेम तुमच्या केसांचे कंप्लीट कमी होणार आहेत. जर तुमच्याकडे ही पावडर अवेलेबल नसेल, फक्त आवळा पावडर जरी असेल तर तुम्ही फक्त आवळा पावडर देखील नक्की यूज करा. खूप पॉवरफुल आणि खूप इफेक्टिव्ह आणि खूप जास्त आपल्या केसांच्या सर्व समस्या कमी करण्यासाठी फायदा देणारं असे हे आवळा, रिठा आणि शिकाकाईचं पावडर नक्की वापरा.
आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला सहज भेटून जाईल. तर आता हे जे पाणी आहे ते पाणी मी थोडं थोडं यात मिक्स करत आहे आणि हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि इथं मी मेहंदी जी वापरलेली आहे ती ब्राऊन कलरची वापरलेली आहे. तुम्ही जर ब्लॅक वापरत असाल तरी देखील हीच पद्धत तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. तर मी आता थोडं थोडं पाणी घालून मेहंदी जी आहे ती व्यवस्थित भिजवून घेत आहे. तर नक्की करा. आणि आपण जे यात गोष्टी वापरलेल्या आहेत ते खूप पॉवरफुल आणि केसांच्या सर्व समस्या जे आहेत ते दूर करणारे आहेत. या पद्धतीनं नक्की एकदा मेहंदी भिजवून बघा आणि केसांना लावून बघा. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मी आधी चमच्यानं व्यवस्थित हे भिजवून घेते. त्यानंतर अशा पद्धतीनं व्यवस्थित एकजीव करून घ्या. याची कन्सिस्टन्सी जास्त घट्ट पण नका ठेवू आणि जास्त पातळ पण नका ठेवू. कन्सिस्टन्सी मीडियमच ठेवा, जेणेकरून केसांना व्यवस्थित हे लेप जो आहे तो बसेल. तर बघा अशा पद्धतीनं हे मिक्स करून घ्या. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असं हे मेहंदीची पद्धत आहे भिजवण्याची. तर तुम्ही यात एखादा लिंबू किंवा दही देखील ॲड करू शकता. पण यात आपण ज्या गोष्टी घातलेल्या आहेत ते खूप पॉवरफुल आहे, काही त्याची गरज लागणार नाही. बरेच जण अंड देखील वापरतात यात, जेणेकरून केसांना चमक येते किंवा केस शायनी होतात. तर आपण यात चहा पावडर यूज केलेले आहे, त्यामुळे आपल्या केसांना जे आहे ते शाईन येणारच आहे, तसेच केस चमकदार होणारच आहेत. तर बघा अशा पद्धतीने हे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आता यात आपल्याला गाठी काही ठेवायच्या नाही आहेत. हे चांगलं एकदम एकसारखं आपल्याला करायचं आहे. तर बघा हे पाणी जे आहे ते माझं संपलेलं आहे. आता पाणी संपलं जर तुमचं तरी तुम्ही थोडंसं आपलं नॉर्मल वॉटर देखील ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर आता बघा हे मी व्यवस्थित आता हाताच्या साहाय्याने यातील गाठी जे आहे ते पूर्णपणे फोडून घेत आहे आणि हे एकसारखं मिश्रण मी तयार करणार आहे. तुम्ही माझ्या हाताचा कलर देखील बघू शकताय. आत्ताच मी फक्त जस्ट दोन मिनटापूर्वी चमच्यानं ते काढून घेतलेलं होतं, तर त्याला किती छान कलर आलेला आहे.
खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह अशी ही पद्धत आहे मेहंदी भिजत घालण्याची. तुम्ही माझ्या हाताचा कलर देखील चेंज होताना पाहू शकताय. खूप छान, खूप चमकदार आणि एक प्रकारची शाईन तुमच्या केसांना येणार आहे. तर अशा पद्धतीनं मी व्यवस्थित हे मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेत आहे. मी आता थोडं यात नॉर्मल वॉटर घातलेलं आहे. तुम्ही माझ्या हाताचा कलर बघू शकताय. तर तुमच्या केसांना देखील अशा पद्धतीनं शाईन येणार आहे. तुमचे केस जे आहे ते ब्राउनिश होणार आहेत. तर बघा, व्यवस्थित हे एकजीव मिक्स करून घ्या. नक्की अशा पद्धतीने एकदा यूज करून बघा मेहंदी. मी अजून थोडंसं पाणी यात ॲड करते. आणि तुम्हाला लोखंडाची जर कढई भेटली तर नक्की यूज करा. खूप फायदे आहेत लोखंडाच्या कढईचे. खूप जास्त प्रमाणात लोह असतो लोखंडामध्ये, त्याने आपल्या केसांचे सर्व प्रॉब्लेम जे आहेत ते कायमचे निघून जाणार आहेत. आणि थंडीमध्ये बऱ्याच जणांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे जे लोखंडाच्या कढईत लोह असतात ते खूप फायदा करणार आहेत केस गळतीसाठी. आपल्या शरीरात लोहाची कमी झाल्यानंतरच आपल्या ला हेअरफॉल जो आहे तो हेअरफॉलचं प्रमाण जो जे आहे ते खूप जास्त वाढते. त्यामुळं लोह जे आहे ते आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये त्या कढईचा काळेपणा म्हणजे जे लोह आहे ते मिक्स होताना तुम्हाला दिसत असेल. मध्ये मध्ये ब्लॅक कलरचं हे जे आहे ते लोह आहे. तर हे लोखंडाच्या कढईमधून आपल्याला भेटणार आहे. तर बघा, अशा पद्धतीनं मी व्यवस्थित मेहंदी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही माझ्या हाताचा कलर बघू शकताय. तर मेहंदी फक्त भिजवताना माझ्या हाताला एवढा छान कलर आलेला आहे. तर नक्कीच आपल्या केसांना याचा खूप जास्त फायदा होणार आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण जे आहे ते रात्रभर भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून या कढईचं लोह जे आहे ते आपल्याला जास्त प्रमाणात भेटेल. तर याचा पुढचा व्हिडिओ मी केसांना मेहंदी कशी लावायची यावर अपलोड करणार आहे, तर नक्की चेक करा जाऊन. Thank you.